अजून साडेसहाच वाजले, अजून दीड तास वेळ आहे. माझी मलाच कळलं किती वेळ झाला आणि काय झालं. आता सात ते आठ छापलंय म्हणलं, आठ वाजेपर्यंत करायला पाहिजे. साडेसात वाजले आता. विठाला विठाला नको आम्हा सवे गोपाळा, येऊ ओढाळा तुझ्या गाई कृष्णा. अरे तुझ्या गाई त्या गाई शब्दाचा अर्थही इंद्रिय. इंद्रिय मोकाट सुटलेले असल्यानंतर जेवण आपल्याला व्यवस्थित जाणार नाही, कारण हे जेवण साधन आहे. ब्रह्मरस करू भोजन. ब्रह्मरसाचं भोजन आहे. गडबड घाई आवाज कसलं तरी चालन का? त्याच्याकरता ह्या गायी ज्या आहेत ना गोपाळांनो, तुम्ही वळून आणा. श्रीकृष्ण म्हटल्यानंतर गोपाळ म्हणले, अरे देवा, ह्या तुझ्या गायीत नाही, इंद्रिय कोण दिली आपल्याला? दिली इंद्रिय. इंद्रिय रूपी गायी ह्या मोकाट आहेत महाराज, वढाळ आहेत या, वासना वढाळ गायी सारख्या पंचविषयाकडे धावतात. ह्या शब्दस्पर्श रूप त्यांना बाहेरचं आवडतं, पण त्यांनी सांगितले परागदर्शन हा प्रत्येक घरचं आवडत नाही, हॉटेलचं आवडतं, सगळं बाहेरचं आवडतं या इंद्रिया. त्यांचा स्वभाव असा आहे, मनाचा स्वभाव इंद्रिया ते ओढी. पण त्या गायी तुझ्या आम्हाला नाहीत आवरणार, तूच आवरून घे. नको आम्हा सवे गोपाळा येऊ वढाळा, ह्या वढाळ गाई आमच्याकडे लावू नको. कोण धावे त्यांच्या लागे मागे मागे येरझारी, त्यांच्या लागाने आम्ही वागणारे नाही. इंद्रियाच्या लागणारे लागाने वागणारे लागल तेवढे असते, पण संत इंद्रियाच्या मागं पळत नाही. इंद्रियाला आपल्या ताब्यात घेतात, इंद्रियाला मुरडीव करून देवाकडे लावतात. घेई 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 सकळ इंद्रियाला माझी विनंती आहे, देवाचं नाव घ्या, कानानो श्रवण ऐका, गुण ऐका, डोळ्याने रूप पहा. म्हणून ह्या इंद्रिय जे गायी आहेत ना, कोण धावे त्यांच्या लागे मागे मागे लारी, पण न पैसती एके ठाई. यांचा स्वभाव असा आहे, बसतच नाही एक ठिकाणी. धावती दाही दहा वाटा, दहा वाटा म्हणजे दहा दिशा. दहा दिशा कोणत्या कोणत्या? पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, पुन्हा आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य.
वायव्य, अर्ध आठ, अर्ध ऊर्ध्व, अर्ध ऊर्ध्व.
किती झाल्या? दोन राहिल्या ना. अध आणि ऊर्ध्व म्हणजे खालची दिशा आणि वरची दिशा, अशा दहा दिशा. वरी सुद्धा जाते ते इंद्रपद असावं, खाली जातात पाताळाचा अधिपती. म्हणून दहा वाटाने धावणाऱ्या आहेत. धावती दाही दहा वाटा, आम्हाला काय आवरत नाही. पण श्रीकृष्णाने सांगितलं जमणारच नाही हे, तुम्हाला तुमच्या काही आवरावं लागतील. गोपाळ म्हटलं आता काय करावं, म्हणजे देवा हुशारी केली गोपाळाने, देवा तू काय कर, एक गाय तू आवर, बाकीचे आम्ही पाहू. शेवटचं चरण माऊली.
तुका म्हणे तू राख रे मनेरी, तुका म्हणे तू राख मनेरी.
मनेरी गाय तू आवर, कारण मन हे दहा इंद्रियाचा अध्यक्ष आहे. पंचदशी सांगते मनोदशेंद्रियाध्यक्षम हृत्पद्म गोलके स्थितम. आणि मन ताब्यात आलं की इंद्रिय आपाप. तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे, म्हणून तुका म्हणे तो राख मनेरी मग त्या एरी आम्ही जाणो, कोण दावे त्यांच्या लागे मागे मागे येर झाली. ज्ञानेश्वर गाईवरून आणल्या, झा पाणी पिल्या, झाडाखाली बसल्या, थोडे खेळ खेळले, हमारा होतो तो सुरबडून सुरपारंबे वगैरे. भुका लागल्या, सांगितलं आता जेवायचं आपल्याला, काला करा. सगळ्या गोपाळाने आपल्या आपल्या शिदोऱ्या आणल्या. श्रीकृष्णाने आपली शिदोरी त्याच्यामध्ये मिसळली, त्याचा काला केला. प्रत्येकाच्या मुलाच्या मुखामध्ये द्यावा. हसत विनोद करत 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 वेणू कमरेला खोवला, शृंगवेत्र बगलेमध्ये घेतलं. ते वर्णन शुकाचार्य भागवतामध्ये करतात. बिभ्रद वेणुं जठर पटरयोः शृंगवेते च कक्षे वामे पाणौ शृणगौरम तत्फलानि कुलेषु तिष्ठन्मध्ये स्वपरिसृदय हासे नर्म विश्वैः स्वर्गे लोके मिशति भुजे यज्ञ बालकेली पुंडरी ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, महाराज की जय. तुकाराम तुकाराम राम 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 राम. आनंद वाटला. हनुमंतरायाचा जन्मोत्सव सर्व बाभळगाव गाव त्या आनंदामध्ये हा उत्सव साजरा करतायत. खेड्यापाड्यातून बरीच मंडळी येत आहेत. तर पुढं कार्यक्रम खूप असतात, म्हणून थोडंसं लवकर कीर्तन घेतलं जातं. पुढं आता शरण्या असतात, गाड्या ओढायच्या असतात, अनेक प्रकारचे महापंगत असते, महाप्रसाद असतो. त्या दृष्टीनं झालेली सेवा हनुमंतरायाच्या चरणी प्र समर्पित करून माझ्या सेवेला विराम देतो. चाल घ्यायची का बोला.
श्री हरिभक्त परायण परमेश्वर महाराज सोजे, अनंत महाराज शेंडगे.
तुका म्हणे तुरा.